नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. थंडीचे दिवस म्हटलं की भरपूर पालेभाज्या येतात आणि सर्वच पालेभाज्या ह्या खमंग चवदार लागतात. तर अतिशय पौष्टिक असणारे पालक आणि त्यापासून बनणारा पराठा ही चव ना भन्नाट अशी आहे. बऱ्याचशा व्यक्ती किंवा लहान मुलं पालक खात नाही, तर हा पराठा बनवला तर तुम्हाला दर दिवस जरी केलात ना तरी नको म्हणणार नाहीत आणि मागून मागून खातील. इतका परफेक्ट आणि मस्त असा हा पराठा होतो. कितीही खाल्ला तरी मन मात्र भरत नाही आणि कंटाळवाणं सुद्धा होणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी बऱ्यापैकी मिरच्या घेतलेल्या आहे, साधारण एखाद्या छटाक असतील, पण इथं आपण चमच्याने तिखट घेणार आहोत. तर इथं कोथिंबीरीच्या भरपूर काड्या आणि 7-8 लसणच्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत आणि 1 चमचा जिरे टाकून हे मिक्सरला छान ओबडधोबड असं फिरवून घेतलेलं आहे. आता इथं पालक कशा प्रकारे घ्यायचा, तर पराठा करताना ना शक्यतो खूप डार्क हिरव्या रंगाचा पालक घ्यायचा नाही, तर थोडासा पोपटी असलेला घ्यायचा आणि कवळा पालक घ्यायचा. म्हणजे कसं होतं, असा उग्रवास येत नाही आणि चवीला पराठा जे आहे ती मस्त असा लागतो. आणि याच्यामध्ये असे दोऱ्या दोऱ्या बिलकुल निघत नाहीत. निब्बर पालक असेल ना त्यात दोऱ्या भरपूर अशा निघतात. तर पराठा करायचा असेल तर शक्यतो छान असा कवळा पालक आणायचा आहे, म्हणजे मुलांना सुद्धा कळणार नाही की तुम्ही पराठा कशाचा बनवलाय. तर इथं मी साधारण एक मुठ्ठी भरून पालक घेतलाय, म्हणजे बरोबर एक वाटी हा पालक कट करून होईल ह्या बेताने. तर आता इथं पालक कट करताना सुद्धा बिलकुल जड जात नाही, अगदी सहज कटसुद्धा होतो आणि पराठ्यामध्ये ते दिसतसुद्धा नाही. तर छान बारीक असा कट करून घेतलाय, तरी पण आपण हे मोजून घेणार आहोत. आता इथं 3 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे चणा डाळीचं बेसन पीठ. 1 चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा धने आणि जिऱ्याची पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळदी पावडर आणि 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने तिखट टाकायचे, 1 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आणि हा पालक अर्धी वाटी कोथिंबीर टाकली आणि 1 वाटी हा कट करून घेतलेला पालक. तर एवढं प्रमाण इतकं परफेक्ट असं होतं. याच्यामध्ये तुम्ही कलोंजी, ओवा किंवा जिरं अख्खेसुद्धा टाकू शकता, पण इथं मी तसं काही टाकले नाही, का तर जिरे वाटून घेतल्यामुळे नॅचरल पद्धतीनं चव इतकी मस्त अशी लागते. आणि पाणी थोडंसं बेतानेच याच्यामध्ये टाकायचं आहे, का तर पातळ होणार नाही. घट्टसर पीठ करायचं म्हणजे पराठा जी आहे ती व्यवस्थित असा खुसखुशीत असा होतो. जास्त पाणी टाकून पीठ मळलं ना तर नंतर आणखीनच सैलसर होतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून हे थोडंसं याच्यात टाकून घेतलेलं आहे. चपातीपेक्षा थोडंसं जास्त घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि ही पराठ्याचं पीठ ना जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ह्या पिठाला पाणी सुटू शकतं किंवा पीठ जे आहे ते सैलसर होऊ शकतं. तर एकदम घट्ट असं हे पीठ तयार करून घ्यायचं आणि लगेचच पराठा करायला घ्यायचं आहे. आणि सकाळच्या गडबडीमध्ये ना असं पण आपण जास्त वेळ असं ठेवत नाही, जितकं होईल तितकं लवकर करायचं असतं. तर हे बघा एकदम घट्ट असं हे पीठ मळून घेतले. बऱ्याच वेळा काय होतं, छोटे मुलं पालक खायला नानू करतात, पण अशा प्रकारे जर तुम्ही पराठा करून दिला ना पौष्टिकसुद्धा होतो आणि याला दही किंवा सॉस असं काहीही लागत नाही, एकदम छान असा चवीला लागतो असा जरी खाल्ला तरी. तर पाव चमचा म्हणजे तेल टाकून घेतलेलं आहे किंवा एक चमचा म्हणजे ही हाताला चिकटणार नाही यासाठी. तर आता हे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. तर पीठ मळल्यानंतर उघडंच ठेवायचं नाही, तर पोळीपाट वगैरे घेईपर्यंत किंवा तयारी करेपर्यंत तवा गरम होईपर्यंत त्याला झाकून ठेवायचं. आता हे जेवढा हवं तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि असं पण ना खूप असं जास्तीचा गोळा घ्यायचा नाही. तर छोट्या मुलांच्या डब्यासाठी घेत असाल तर हे बघा अशा प्रकारे घ्यायचं आहे. पिठामध्ये बुडवून घेतल्यानंतर याला छान असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढी आपण छोटी चपाती करतो त्या आकाराचं लाटून घ्यायचं आहे. का तर इथं आपण ना थोडेसे वेगळ्या पद्धतीने फोल्ड करणार आहोत, त्यामुळे पराठ्याला लेअर छान येतात आणि खुसखुशीत असा पराठा तयार होतो. तर इथं असं छान लाटून घेतल्यानंतर याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे बऱ्यापैकी असं लावून घेतल्यानंतर पीठ कोरडं भुरभुरायचं आहे, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ॲडजस्ट करून हे व्यवस्थित पदर जे आहेत ते असे हे बघा अशा प्रकारे पॅक करून घ्यायचे आहेत. आता ह्या बाजूला तेल लावलं होतं म्हणून मध्ये लावायची गरज पडली नाही, परत वरतून तेल लावून घ्यायचं, परत थोडंसं तेल लावल्यानंतर कोरडं पीठ टाकल्यानंतर असं पॅक करून घ्यायचा आणि त्यानंतर पिठामध्ये बुडवायचा आणि ह्या अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. खूप असं जास्त प्रेस करून लाटायचं नाही आणि खूप मोठा पराठा लाटायचा नाही, म्हणजे डब्यामध्ये फोल्ड केल्यानंतर ते बसू शकेल अशा प्रकारे ह्या पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पिठामध्ये थोडा बुडवून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे आणि थोडासा जाडसर ठेवला ना तर नरम पण राहतो आणि लहान मुलांना असं खातासुद्धा व्यवस्थित येईल. याचे 4 तुकडे जरी तुम्ही करून डब्यात ठेवले तरी सहज खातील मुलं. तर अशा प्रकारे हे बघा झालेलं आहे. वयस्कर व्यक्तींना तर थोडासा जाडसर ठेवला ना तर व्यवस्थित असा नरम त्यांनासुद्धा खाता येतो. तर आता हे तव्यावरती तेल टाकून घेऊया. तुम्ही इथं बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पराठा टाकून घ्यायचा. तर बघू शकता दिसायला सुद्धा अगदीच मस्त हा पराठा दिसतोय आणि खायला सुद्धा तितकाच खमंग आणि रुचकर होतोय, पौष्टिक होतोय. तर अशा प्रकारे केल्यानंतर न पालक खाणारे सुद्धा आवडीने पालकाचा पराठा खातील. आता हा पराठा टाकल्यानंतर थोडंसं भाजल्यासारखं वाटलं की पलटून घ्यायचं आहे. आणि इथं पराठा भाजताना मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा, म्हणजे छान असा खुसखुशीत होईल पराठा आणि खमंग भाजेल सुद्धा. आता परत याच्यावर वरतून तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर व्यवस्थित असा छान खरपूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही पण बाजूला तेल लावून घेतलेलं आहे मी. तर पराठा म्हटलं ना तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त जातं, तर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तेल लावून भाजून घेऊ शकता. आणि इथं थोडासा जाडसर असल्यामुळे मीडियम गॅसवर भाजायचा. हाय फ्लेमवर भाजला ना तर पटकन असा भाजेल, पण मध्ये जे आपण जाड पराठा केला आहे ते व्यवस्थित असा लागणार नाही. आलटून पलटून पराठा छान असा भाजून घेतलेला आहे, बघू शकता. तर छान असा आपला हे पराठा भाजून झालेला आहे. तर हा पराठा आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता एकदम मस्त असा झालेला आहे. तर हा पराठा गरमागरम नाश्त्यासाठी इतका मस्त लागतो, तर मी तुम्हाला तोडून दाखवते. इतका खुसखुशीत आणि खमंग हा पराठा होतो, तर सर्वच जण आवडीने खातील. बघू शकता एकदम मस्त असा झालेला आहे. तुम्ही हा पराठा त्रिकोणी आकारात जसं आपण चपाती बनवतो ना तशा प्रकारे जरी केला तरीही चालतो, पण जे आपण पहिल्यांदा पद्धत वापरली ना त्यामुळे हा पराठा अगदीच खुसखुशीत असा होतो. तर 4-5 लेयर त्याला पडतात आणि छान असं पदरसुद्धा सुटतात, खुसखुशीत असा होतो. तर गडबड असेल तर अशा प्रकारे सुद्धा बनवू शकता. फक्त त्रिकोणी लाटायचा आणि खूप मोठं न करता छोटे छोटे असे लाटून घ्यायचे आहेत आणि थोडंसं जाडीला ठेवायचं, खूप पातळ असा लाटायचा नाही हा पराठा, त्यामुळे खुसखुशीतपणासुद्धा येतो आणि चवीला खमंग लागतो. खूप पातळ जर लाटलं तर मग ती चव व्यवस्थित लागत नाही, खूप कडक असा होतो. तर हे बघा अशा प्रकारे सहज असं लाटलं जातं आणि छान असा दिसतो हा सुद्धा पराठा. तर बघू शकता एवढ्या जाडीचा हा पराठा मी केलेला आहे. आता हाही पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं तेल तव्यावर टाकले, गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि हाही पराठा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा खालच्या बाजूनं भाजला की तेल टाकायचं, म्हणजे पलटायच्या अगोदर, आणि परत पलटून घ्यायचं, म्हणजे तेलामुळे छान असा भाजला जातो आणि चवसुद्धा त्याची छान लागते. तर हाही पराठा असा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. हा पण तितकाच चवीला खमंग असा होतो, पण पदर जे आहे ते त्या पराठ्याला छान असे सुटतात आणि खुसखुशीत पण होतो. तर हाही पराठा छान असा मस्त भाजून झालेला आहे. तर हे पालकचा पराठा ना दिसायलासुद्धा तितकाच मस्त दिसतो आणि चवीलासुद्धा तितकाच भन्नाट. गरमागरम पराठा तुम्ही याच्यावर तूपसुद्धा टाकून खाऊ शकता किंवा दहीसोबत. तर छोटे मुलं वेगळ्या कशासोबत ते खात नाहीत, त्यामुळे असाच जरी त्यांना डब्यात घालून दिलात ना तरी आवडीने खातील. तर हा पराठा आपण आता काढून घेऊया.
तर अशाच प्रकारे सर्व पराठे आपण तयार करून घेऊया. तर बघू शकता एकदम मस्त दिसतोय आणि तितकाच चवीला सुद्धा खमंग झालेले आहेत. तर सर्व पराठे आपले तयार करून झालेले आहेत. तर इथं तुम्ही एवढ्या पिठामध्ये कमीत कमी 3 ते 4 मोठ्या व्यक्ती नाश्त्यासाठी खाऊ शकता. आता तुम्ही किती खाता याच्यानुसार बनवू शकता. तरी बघा एकदम मस्त असे आपले पराठे तयार झालेले आहेत. पाहता क्षणीच कोणालाही खावं वाटेल किंवा आवडेल असा हा पराठा होतो. तर आजची पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.